हा?
हं.
आज मंगळवार रोजी शाळेची वेळ दहा असताना बाराच्या सुमारास विद्यार्थी वर्गात असताना वर्ग प्रेड तासिका चालू असताना अचानक पद्धतीनं मैदानावरती अ, धामीन नावाची न- स- स- बिनविषारी साप हा स्टोअर रूममध्ये घुसल्यामुळं एका शिक्षकांनी त्याला बघितलं.
बिनविषारी साप.
अशा वेळेस तात्काळ विद्यार्थी सर्व तिन्ही वर्गातील विद्यार्थ्यांना मैदानावरती बाहेर काढण्यात आलं आणि आमच्या गावाच्या शेजारी खोडेगाव म्हणून गाव असले असलेले त्या ठिकाणी सर्पमित्र दादाराव भाऊ यांना कॉल करून या ठिकाणी तात्काळ बोलवण्यात आलं आणि त्यांच्या अ, नियंत्रणा मार्गदर्शनाखाली त्यांनी हा जा बिनविषारी साप त्यांनी पकडण्यामध्ये अ, सहकार्य केलं आणि त्यांना पकडून त्यांनी फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये त्यांनी तात्काळ तिकडं सोडून देण्याची ग्वाही दिली.
सर्पमित्र दादाराव सरोसे, दादाराव सरोसे कॉल मार्गदर्शनाखाली जंगलात हां बिनविषारी साप साप हां. असे मार्गदर्शन करून हां हं,
या ह्याच्यावरती आमच्या शा शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय राठोड सर यांनी त्यांना परवानगी दिली आणि ते इथून घेऊन वन फॉरेस्ट डिपार्टमेंटला गेले.
हं. हा हा गेले.
धन्यवाद.
Okay sir.